मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चार हजार ब्याऐंशी घरांची सोडत प्र काढली होती, त्याची रिझल्ट घोषित करण्यात आला होता. अर्थातच त्या लॉटरीतून किंवा त्या योजनेतून अनेक गरजूंच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. पण त्यानंतर मात्र आता कुठेतरी मुंबई मंडळाने एक वेग घेतलेला आहे वेगवेगळ्या स्कीम्स आणण्याचा. अर्थातच वेगवेगळ्या स्कीम म्हणजे जे काही दुकानांची योजना आहे ती लवकरच जाहीर केली जाणार आहे आणि त्याशिवाय आता मुंबईतील उपनगरामधील वेगवेगळ्या ठिकाणचे रिकामे भूखंड, अर्थातच कमर्शियल प्लॉट्स आपण ज्याला म्हणतो, ते प्लॉट्सची योजना आता म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून आणली जाणार आहे आणि त्याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही मुंबई मंडळाची आपण म्हणतो की चार वर्षानंतर लॉटरी जाहीर झाली होती, जे काही चार हजार ब्याऐंशी घरांसाठी होती आणि त्याच्यापूर्वी मुंबई मंडळाकडून काही जास्त काही करता आलं नाही, कारण लॉकडाऊनच्या नंतर सुद्धा अनेकांनी वाट बघितली होती की मुंबईची लॉटरी जाहीर होईल, पण तसं झालेलं नाही आहे. पण आता ही चार हजार ब्याऐंशी घरांची लॉटरी जाहीर झाली, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि त्याच्यानंतर आता कुठेतरी मुंबई मंडळाने दुकानांची योजना आण काढण्यात येणार असल्याचं सांगितलेलं आहे. तर दुकानांच्या योजनेसंदर्भात आपण दोन तीन भागातून माहिती पाहिलेली आहे, पण आता दुकानांच्या योजनेच्या नंतर सुद्धा नवीन अजून एक योजना म्हाडाकडून आणली जाणार आहे आणि ती आहे भूखंडांची योजना. अर्थातच अनेक वर्षापासून आपल्याला विचारणा होत होती की सर मुंबईमध्ये कधी भूखंड येऊ शकतात का? मी त्यांना सांगितलं की मुंबईमध्ये भूखंड येण्याची खूप कमी शक्यता आहे, परंतु आता म्हाडाने सांगितलेलं आहे की भूखंडाची योजना सुद्धा मुंबई मंडळाकडून आणली जाणार आहे. मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी हे भूखंड असणार आहेत, अर्थातच उपनगरातील वेगवेगळ्या ठिकाणी हे भूखंड असणार आहेत. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा एरिया आहे मित्रांनो गोरेगाव. गोरेगाव या ठिकाणी जवळजवळ नऊ भूखंड उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याशिवाय मालाड मालवणी आहे, बोरीवली आहे, कुर्ला आहे, अंधेरी आहे, या व्यतिरिक्त इतर ठिकाणी सुद्धा लहान मोठे प्लॉट्स आहेत जे या योजनेमध्ये समाविष्ट केले जाणार आहेत आणि याला म्हाडाचे उपाध्यक्ष मिलिंदजी बोरीकर यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे काही भूखंड येणार आहेत त्यांची विक्री कशी होणार आहे, त्यांच्या किमती काय असू शकतात किंवा साधारणतः ते भूखंडाचं काय रिझर्वेशन असू शकतं किंवा त्याला त्याला काय मर्यादा घातली जाऊ शकते. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे सगळे भूखंड ज्या ज्या ठिकाणी मी सांगितले ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे भूखंड आहेत. अर्थातच रेसिडेन्शियल भूखंड आहेत, कमर्शियल भूखंड आहेत. तर रेसिडेन्शियल म्हणजे तुम्हाला जर तुम्ही स्वतःचं घर बांधायचं आहे, स्वतःचं बंगला बांधायचा आहे, स्वतःचं काहीतरी रो हाऊस बांधायचं आहे, त्यासाठी छोटे खाणी भूखंड उपलब्ध केले जाणार आहेत. त्याशिवाय कमर्शियलमध्ये काही भूखंड हे शाळेसाठी राखीव आहेत, काही भूखंड हे दवाखान्यासाठी राखीव आहेत.
काही भूखंड हे प्ले ग्राउंडसाठी राखीव आहेत, काही भूखंड हे मनोरंजन क्षेत्रासाठी राखीव आहेत, असे वेगवेगळे भूखंड आहेत आणि त्याच भूखंडाची आता कुठेतरी विक्री केली जाणार आहे. आता जे जे मी माहिती सांगितली की ज्या ज्या उद्देशासाठी ते भूखंड राखीव आहे त्याच उद्देशासाठी तो भूखंड वापरणं आवश्यक ठरणार आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की मुंबईमध्ये आपल्याला प्लॉट घ्यायचा आहे तर नक्कीच त्यांच्यासाठी ही योजना आणली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की यांची किमती काय असतील तर आपल्याला माहिती आहे की जर मुंबईसारख्या ठिकाणी वन बी एच के जर घ्यायचं म्हटलं तर सा ऐंशी ते नव्वद लाख रुपये आपल्याला मोजावे लागतात. याचाच अर्थ असा की रिकामा प्लॉट आपल्याला ऐंशी नव्वद लाखाच्या दहा पट जरी केला तरी ते मिळेलच का नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. आणि म्हणून हे सगळे भूखंड करोडोच्या किमतीमध्ये असणार आहेत, करोडोच्या बोलीमध्ये लागणार आहेत, कारण जी जी काही विक्री आहे ती बोली पद्धतीने होणार आहे. म्हणजे म्हाडाने जी काही किंमत ठरवलेली असेल त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट बोली या भूखंडासाठी लागू शकते. आता महत्त्वाचं म्हणजे या भूखंडासाठी कोण बोली लावू शकतं, कोण इंटरेस्टेड असणार आहे, तर नक्कीच जे कोणी छोटे मोठे व्यावसायिक व्यावसायिक आहेत ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ज्यांना सोसायटी स्थापन करायची किंवा ज्यांना छोटा खाली भूखंडावरती घरे म्हणजे कटॉ टॉवर बांधायचे असेल ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. किंबहुना ज्यांना गुंतवणूक करायची आहे ते गुंतवणूकदारसुद्धा या ठिकाणी घरे घेऊ शकतात. जे काही कॉलेज आहेत, संस्था आहेत, त्या संस्थासुद्धा या ठिकाणी अर्ज करून ते सगळे भूखंड घेऊ शकतात. म्हणून वेगवेगळ्या उद्देशासाठी हे वेगवेगळी लोक या ठिकाणी भूखंडासाठी अप्लाय करणार आहेत. परत सांगतो मित्रांनो, ही योजना सर्वसामान्यांच्या आवाक्यातील योजना आहे असं अजिबात नाही आहे. तर ही योजना सर्वसामान्यांना परवडणार नाही आहे. म्हणून कुठेतरी मोठमोठे व्यावसायिक, जे कोणी आपण श्रीमंत लोक असतील, जे कोणी व्यावसायिक असतील, जे कोणी गुंतवणूकदार असतील त्यांच्यासाठी ही योजना असेल यात मात्र शंकाच नाही आहे. तरीसुद्धा आता चारकोप गोराई या साईडला सुद्धा काही छोटे काही भूखंड असतील अशी माहिती मिळाली आहे, जे रेसिडेन्शियल असतील, छोट्या छोट्या एरियाचे घरे असतील, पण त्याचा नेमका एरिया किती असणार आहे, त्याची किंमत काय असणार आहे हे अजून समजलेलं नाही. पण असंही माहिती मिळते की चारकोप गोराई या पट्ट्यामध्ये सुद्धा खूप वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली एक लॉटरी आली होती, भूखंडाची योजना आणली होती, त्याही ठिकाणी कुठेतरी ही योजना आणली जाणार असल्याचं बोललं जात आहे. म्हणून आता आपण या भूखंडासंदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत mhadaमधून आणि त्याच्यानंतर जे काही भूखंडाची आपल्याला लोकेशन्स मिळतील त्या ठिकाणी जाऊन तेथील एरिया, तेथील लोकॅलिटी या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि म्हणून कुठेतरी आता जे काही भूखंडाची योजना येणार आहे मित्रांनो, त्यासाठी ज्या व्यावसायिकांना अर्ज करायचे असतील त्यांनी आतापासून तयारी करू शकता. जसं मी दुकानांच्या बाबतीत सांगितलं की दुकानांची योजना एकशे सत्तर दुकानांची योजना आता मुंबई मंडळाकडून आणली जाणार आहे, जी गोरेगाव आहे, अँटॉप हिल वड गोरेगाव आहे, सायन आहे, स्वदेशी मिल आहे, त्याशिवाय बोरिवली आहे, चारकोप आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे दुकानं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि म्हणून दुकानासाठी सुद्धा ज्यांना अर्ज करायचा आहे ते सुद्धा आता जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये या दुकानांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी याच्यापूर्वी अपलोड केलेला आहे, नेमकं ते दुकानं कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. म्हणून आता एकंदरीत जे काही दुकानं येतील किंवा जे काही भूखंड येतील त्या भूखंडाची जे काही डिटेल्स आहेत आम्ही लवकरच mhadaकडून घेऊन ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.